अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतून गेल्या एकोणवीस डिसेंबर रोजी शेख अफाम शेख अयूब या सात वर्षीय बालकाचे अपहरण झाल्याच्या प्रकाराने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या घटनेचे गांभीर्य पाहता अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अपहरण झालेल्या परिवाराची भेट घेऊन आपल्या पद्धतीने विचारपूस करून तपासाला गती दिली आहे. barshitakli तालुक्यातील पिंजर येथील शेख अफाम आयुब बागवान वय सात वर्ष यांचे एकोणवीस डिसेंबर रोजी दुपारी अपहरण झाले. आज घटनेचा आठवा दिवस असून पोलीस प्रशासन रात्रंदिवस तपासात मग्न आहे. उपाशी तापाशी अधिकारी कर्मचारी काम करीत आहेत. सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांनी शेख अफाम आयुब बागवान या अपहरण मुलाच्या बालकाच्या कुटुंबाशी भेट घेतली. त्यांच्या नातेवाईकांची भेट घेऊन आपल्या शैलीत विचारपूस केली. तसेच आसपासच्या पांदन रस्ता, विहीर, तलाव, घनदाट झाडी यासह इतरही ठिकाणी स्वतः जाऊन पाहणी केली. यावेळी पिंजरचे ठाणेदार Rahul Wagh, P S I Bandu Meshram हे उपस्थित होते. पिंजर येथील शेख अफाम बागवान याच्या अपहरणापासून संपूर्ण पोलीस प्रशासन हादरून गेले आहे. तर त्या मुलाचे वडील शेख अयूब शेख बागवान आणि त्याची आई ढसाढसा रडत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली झपाट्याने पोलीस तपास करीत आहेत. मात्र त्यांच्या हाती पक्का धागादोरा लागला नाही. तरीसुद्धा पिंजर पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरचे ठाणेदार Rahul Wagh, P S I Bandu Meshram, Pinjar town जमादार रमेश पाटील खंडारे, श्रीकांत आजलसांडे आदी करीत आहे. सात वर्षीय बालकाचे अपहरण होऊन आज आठ दिवस उलटले असून अकोला जिल्हा पोलीस तसेच अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने फोटोत दिसणारा बालक आढळल्यास जवळील पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात येत आहे.